नमस्कार गृ सुंदर गृहिणींनो आणि सुपर मॉम्स. घर, नोकरी आणि कुटुंब सांभाळताना थोडं काम सोपं आणि आयुष्य थोडं थोडं आनंदी बनवण्यासाठी स्वागत आहे आपल्या सुखी घरची गोष्टमध्ये. सो व सुपर मॉम्स, इथे मी तुमच्याशी माझं दिवसाचं रुटीन शेअर करत आहे. हे ह्या काही क्लिप्स आहे ज्या मी ऑफिसला जाण्याआधी घेतल्या होत्या, जिथे मी तुमच्याशी शेअर करत आहे मी की ऑफिसला जाण्याआधी मी घर कसं क्लीन करून जाते. रोज डीप क्लिनिंग पॉसिबल नसतं, त्यामुळे मी काय करते हे तुमच्याशी शेअर करते. सो मी बेसिक झाडू इथे मारून घेते पूर्ण घराला, कारण माझ्याकडे वॅक् रोबो व्हॅक्यूम क्लीनर आहे. काही मशीन्सचा मी वापर करते. मी आधी पण आधीच्याही व्हिडिओजमध्ये मी सांगितलं आहे की माझ्याकडे मेड नाही आहे आणि मशीन्स आहे. मला ते जास्त उपयोगी आणि जास्त कन्व्हिनियंट वाटतं. आता याच्यावर आपली आपली राय असू शकते, पण मला मशीन्स वापरणं जास्त कन्व्हिनियंट वापर वाटतं. सो मी घर क्लीन करायला माझ्याकडे रोबो रोबो व्हॅक्यूम क्लीनर आहे आणि डिशवॉशर आहे जे भांडे धुण्यासाठी उपयोगात येतं आणि वॉशिंग मशीन सगळ्यांकडेच असते. सो इथे मी बेसिक सगळ्या घराला झाडू मारून घेतला, कारण बरेचदा मुलांच्या गोष्टी पण इकडे तिकडे पडलेल्या राहतात. म्हणजे लहान मुलं आहेत, माझी मुलगी कुठे क्लिप पडली राहते, कुठे पेन्सिल, कुठे इरेझर. सो ते अडकू नये आणि स्मूथली रोबोवॅकने काम करावं म्हणून मी इथे आधी बेसिक झाडू मारून घेते की जे काही पडलं असेल ते मी उचलून घेते आणि त्याच्यानंतर मी रोबोवॅक्स क्लीन रोबोवॅक्स सुरू करते. सो माझं टू बी एच केचं घर आहे, तर पूर्ण घराला क्लीन करायला तो ऑलमोस्ट एक तास घेतो. तर सायमल्टेनियसली माझे दोन्ही कामं होतात. एकीकडे रोबोवॅक त्याचं काम करत असतो, एकीकडे मी माझं घर ऑर्गनाईज करत असते. सो सकाळची वेळ इतकी धावपळीची असते आणि सगळ्यांचीच घ वेळ धावपळीची असते. त्यामुळे कसं होतं ना, मुलं गेल्यानंतर थोडासा जो एक एखाद दीड तास माझ्या हातात असतो तो मी अगदी जाय म्हणजे ऑफिसला जायच्या पू आधी थोडंसं घर नीटनेटकं करून गेलं ना की आल्यानंतर जरा ते घर बरं वाटतं. म्हणून गोष्टी जागे, पहिली गोष्ट म्हणजे जी गोष्ट जिथून घेतली तिथून उचलून ठेवणे. तर मी आधी फक्त आधी मी लिव्हिंग रूमपासून सुरू करते. सो लिव्हिंग रूममध्ये जे पिलो व्यवस्थित ठेवणे, त्याच्यानंतर थोडीशी डस्टिंग करणे, त्याच्यानंतर डायनिंग टेबलवर तुम्ही बघू शकता की मुलांनी अभ्यास केला होता किंवा काम केलं होतं, तर त्यांचे पसारे तिथेच पडले होते. आता ते मुलं आहेत, सो शेवटी पसारे होणारच, पसाऱ्यांशिवाय कसलं गोकुळ. त्यामुळे मी ते उचललं. त्याच्यानंतर आ दर दररोज ते ब्लँकेट घडी करतातच माझी मुलं, पण आज काय झालं ना की ते उशिरा उठली, त्यामुळे त्यांना घाई झाली स्कूलसाठी. सो त्यांच्याच्याने ब्लँकेट घडी करणं राहून गेलं. सो हे काम माझ्यावर आलं इव्हेंच्युअली. सो त्यांची ब्लँकेट घडी करणं, त्यांची चादर व्यवस्थित करणं, बेड व्यवस्थित करणं. मला असं वाटतं ना की बेडरूम सेट असेल ना तर एक मेंटल क्लॅरिटी येते, एक मे मेंटली आपण पीसफुल राहतो. बेडरूम आपला बेड क्लिअर असेल, साईड टेबल असेल तुमच्याकडे ते क्लिअर असेल, ड्रेसिंग टेबल क्लिअर असेल तर एक मेंटल क्लॅरिटी येते. माझ्यासाठी क्लिनिंग आणि ऑर्गनायझेशन एक थेरपीसाठी सारखं वर्क करतं. म्हणजे क्लीन केलं, घर क्लीन असेल तर माझं मेंटली मी स्वतः जास्त पीसफुल आणि क्लॅरिटी मिळते असं मला खूप वाटत असेल, आत वाट वाटतं. सो हे मी फक्त थॉट्स तुमच्याशी शेअर करते आहे. सो इथे जे काही पुस्तकं त्यांनी त्यांचा टाईमटेबल भरल्यानंतर जे काही पुस्तकं होते ते मी सगळे आतमध्ये टाकले. त्यांचा स्टडी टेबल क्लिअर केला. पेपर्स होते, काही पेन पेन्सिल पडल्या होत्या, कुठे इरेझर्स पडलेले असतात. सो जे काही क्लटर ओपन स्पेसेसमध्ये जे काही क्लटर आहे ना ते आवरला. आणि मी इथे दाखवते की मी ना एक सिस्टम लावली आहे की त्यांचं त्यांना एक डेडिकेटेड डस्टबिन दिलेलं आहे त्यांच्या बेडरूममध्ये. सो ते जे काही कचरा करतात ते तो त्या डस्टबिनमध्येच टाकतात, द जेणेकरून पूर्ण घरभर किंवा पूर्ण बेडरूम क्लटर होत नाही. अगेन मुलांची बेडरूम आवरल्या झाल्यानंतर मग मी माझ्या बेडरूममध्ये आली. मग सकाळी आंघोळी वगैरे झाल्यानंतर गोष्टी तशाच पडल्या होत्या. मुलगी तयार झाली, तिने पावडरचा डबा हे ते सगळं इकडे तिकडे टाकून ठेवलं होतं. सो सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माझी सकाळचीच आंघोळ होऊन जाते. सो माझा टॉवेल एवाना ड्राय होऊन जातो. मुलांची पण सकाळी आंघोळ होते, सो मुलांचा टॉवेल ड्राय होऊन जातो. सो त्या टॉवेलला फोल्ड करून जागेवर जाऊ देणे. खिडकीतले जे काही कपडे आहेत ते मला जरा घडी करायचे होते. त्याच्यानंतर जे कपडे धुवायला टाकायचे होते ते धुवायला टाकले. जे कपडे घडी करून व्यवस्थित कपाटात ठेवायचे होते ते कपाटात ठेवले मी इथे. सो असं काहीसं माझं रुटीन असतं. आणि बेसिक बेसिक क्लिनिंग मी हे रोजच करते. जे काही पसारा पडला असतो तुम्ही बघू शकता माझ्या ड्रेसिंग टेबलवर रोज पसारा होतो, कारण की माझी मुलगी आत्ता लहान आहे, आपण ती स्वतःच्या मताने तयार होते. सो इंडिपेंडन्स तर मी तिच्याकडनं नाही काढू शकत. मला असं वाटतं की ती इंडिपेंडंट पण व्हावी, भले ती पसारा करो, पण मी आवरील तो पसारा, पण तिने तिच्या मताने तयारी करायची. आता हे जे क्लिप्स आहेत हे क्लिप मी माझ्या ऑफिसवरून आल्यानंतरची आहेत. सो हे सगळं करण्यामध्ये काय होतं ना की एकदा माझं घर क्लीन झालं की मी देवाची पूजा करते. देवाची पूजा झाली की मी जेवते आणि मी ऑफिसला जाते. सो आणि मी ऑफिसला पार्ट टाईम करते, फ्रीलान्सिंग. सो चार ते पाच तासाचं माझं काम असतं. त्याच्यानंतर मी जेव्हा माझी मुलं घरी येतात, मी पण घरी येते. सो किचन माझं ऑलमोस्ट क्लीन होत नाही, सगळंच क्लीन होत नाही, कारण की तुम्ही समजू शकता की टाईम किती कन्स्ट्रेंट असतो. सो घरी आल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट माझी ही असते की किचन आवरणे, किचन क्लीन करणे आणि त्याच्यानंतर संध्याकाळची तयारी, डिनरची तयारी करणे. आणि मुलं स्कूलमधून येतात तर मुलांसाठी पण काहीतरी स्नॅक्स बनवणे. तर इथे तुम्ही जे बघत आहात ना, ते मी थोडी डिनरची तयारी करते. माझं प्रयत्न असतो की मी आणि माझ्या मिस्टरांनी, माझ्या हसबंडनी डिनर लवकर करावा. सो आल्यानंतर without any time waste, without any थोडंसं रिलॅक्सेशन करता मी आधी किचनमध्ये कामाला लागते. सो तेच मी व्हिडिओज तुमच्याशी शेअर करत आहे की तुम्हाला काही कामी पडेल. सो इथे मी कामी पडेल का, तर इथे मी ना स वांग्याचं भरीत आणि पालकाच्या वरणाची तयारी करत होती. तर त्याच्यासाठी जे काही इन्ग्रेडियंट्स मला लागतात, जे काही भाजी, टमॅटो झालं, मिरची झालं, कोथिंबीर झालं, हे सगळं मी चिरून घेतलं. काही गोष्टी ऑलरेडी चॉप अवेलेबल असतात माझ्याकडे, जसं कोथिंबीर झालं, हा मी चॉप करून ठेवते. बेसिक जे वाटण असतं ते पण मी माझं ऑलरेडी चॉप करून असतं. सो बेसिक जी काही भाज्यांची तयारी असते ती मी संडेला मील प्रेप प्लॅनिंग करते तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी करून ठेवते. त्यामुळे काय होतं ना मैत्रिणींनो, की आपला वेळ खूप वाचतो. कारण की आपण जेव्हा घर सांभाळतो, बाहेरचं सांभाळतो, मुलांकडे पण तितकंच लक्ष द्यावं लागतं. मुलांच्या परीक्षा असतात, अभ्यास असतो, होमवर्क असतो. हे सगळं जेव्हा आपण करत असतो ना आणि आपल्याला माहीत असतं की हे आपल्यालाच करायचं आहे, तर मग आपण ठाणूनच घेतलं की आपल्यालाच करायचं, तर थोडंसं स्मार्ट वेनी का नाही करायचं असं मला नेहमी वाटतं. सो इथे तेच मी मी जे काही करते ना, मी ते तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न करते की माझ्यामुळे तुम्हाला थोडीफार मदत भेटली, काही शिकायला भेटलं, की मला तेवढंच असं वाटेल की हां, मी काहीतरी माझ्याकडनं एक चांगलं काम केलेलं आहे. कारण आपल्याला जे माहीत असेल ते आपण दुसऱ्यांना सांगितलं की अजून ते ते तो माणूस तो तिसऱ्याला सांगतो आणि जग अजून सुंदर होत जातं. तर हे जग सुंदर करण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न माझ्या साईडने. तर इथे मी <clears throat> so पोळ्या असतात त्या मी सकाळी थोड्या जास्त करून जाते. It depends वेळ कसा असतो. समजा कमी झाल्या तर फ्रेश पोळ्या पण करते मी घरी आल्यानंतर. पण आज पोळ्या होत्या माझ्याकडे, सो मी पोळ्या मला करायच्या नव्हत्या. मला फक्त पालकाचं वरण केलं आणि मी कोशिंबीर केली. सो मी कोशिंबीर गा गाजर आणि मुळ्याची कोशिंबीर केली आणि त्याच्यानंतर छान असं वरण फोडणीला घालतं. <clears throat> So पालकाचं वरण जे होतं ते मी सकाळी शिजवून गेली होती.
जायच्या आधी जेव्हा मी मुलांचे डबे तयार केले होते तेव्हाच मी पालकाचं वरण पण शिजवून ठेवलं होतं, जेणेकरून माझा टाईम टाईम तिथे अजून कमी कमी होईल आणि मला मेहनत पण कमी लागेल आणि मी मुलांसोबत पण थोडा टाईम जास्त स्पेंड करू शकेल. कारण की कुकिंग ही अशी गोष्ट आहे ना जी मोस्ट टाईम टेकिंग गोष्ट आहे आणि मोस्ट अनएंडिंग गोष्ट आहे. म्हणजे मला कधी कधी वाटतं ना की ऑफिसची कामं संपतात, जो कोणी नाईन टू सिक्स जॉब करत असेल किंवा जो कुठला जॉब करत, तुमची ती कामं संपतात, पण घरची कामं ना कधीच संपत नाही. आणि त्यातल्या त्यात किचन हा होम याचा घराचा असा हिस्सा आहे जो सगळ्यात जास्त वेळ घेतो. तर जो सगळ्यात जास्त वेळ आपल्याला घेणार असेल, आपली एनर्जी जास्त स्पेंड तिथे होणार असेल, तर मग तिथे थोडंसं स्मार्ट प्लॅनिंग, थोडंसं स्मार्ट आयडियाज असं की आपण तिथे लावल्या तर नक्कीच आपल्यासारख्या गृहिणींना, आपल्यासारख्या वर्किंग मॉम्सला, बिझी मॉम्सला नक्कीच मदत होते. सो इथे मी तुम्ही बघू शकता मी अगदी सिम्पल वेनी स्वयंपाक करते. खूप काही झंझट आणि खूप काही स्पेशल, हां एखाद वेळेला रोज रोज तेच तेच खाऊन मुलं पण कंटाळतात आणि ऑफकोर्स आपण ॲज अ ॲडल्ट पण कंटाळतो, तर रोज तर काहीतरी स्पेशल बनल्या जातं. पण मी माझं असं उद्देश असतो की मी जे बनवते तेच मी तुमच्याशी शेअर करते आणि माझा स्वयंपाक हा असाच असतो, वरण भात, भाजी पोळी, चटणी हा आणि एखादी कोशिंबीर असते, कधी एखादी उसळ असते. आणि मुलांना पण हेच प्रयत्न असतात की कमीत कमी जंक आणि जास्तीत जास्त हेल्दी फूड मी खाऊ घालावं. सो असा काही मा आणि मी जे करते तेच मी तुमच्याशी शेअर करते. सो या ही छो आणि ही अगदी लवकर होणारा स्वयंपाक आहे, याला काही खूप टाईम लागत नाही. पालकाचं वरण तुम्ही शिजवून घेतलं असेल तर हे अगदी फोडणीला घालून उकळीला आणलं की अगदी दहा पंधरा मिनटात हे सगळं तयार. बिलीव्ह मी गाईज, पंधरा ते वीस मिनटं खूप झाले. समजा तुमचं प्री प्रेप ऑलरेडी असेल घरामध्ये, सो that तुम्ही पण थोडे मोकळे होऊ शकता कामातून. आणि मी ना वेळ न वाया घालवता जसे जसे कामं होत जाते, म्हणजे एकीकडे आता मी जसं टमाटो शिजायला ठेवलेला आहे, टमॅटोज कुक होतं ना, जे जे ज्या गोष्टी मला नको होत्या ना त्या त्या गोष्टी मी पटापट फ्रीजमध्ये ठेवल्या. जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी ज्या गोष्टी घासायला जायला हव्या त्या गोष्टी घासायला टाकल्या, ज्या गोष्टी कपाटात जायला हव्या त्या गोष्टी कपाटात टाकल्या आणि ज जिथे मला फ्रीजमध्ये ज्या गोष्टी ठेवायच्या होत्या त्या गोष्टी फ्रीजमध्ये ठेवल्या. So multitasking I think is a plays a very important role when you work in kitchen.
मग ते तुम्ही हाऊसवाईफ असो की वर्किंग मॉम्स असो, जेव्हा तुम्ही मल्टीटास्किंग गोष्टी करता ना तेव्हा तुमचा बराच वेळ सेव्ह होतो. तर तुम्ही बघू शकता, एकीकडे मी वरण पण फोडणीला घातलं, एकीकडे मी माझा प्लॅटफॉर्म पण क्लीन करून घेतला आणि एकीकडे मी कोशिंबिरीची पण तयारी करून घेतली होती. सो असं काहीतरी असतं माझं बिझी बिझी रुटीन आणि सगळ्यांचंच बिझी असतं म्हणा, असं नाही की फक्त माझंच असतं, पण त्यातल्या त्यात मी कसं करते सगळं मॅनेज हे मी तुमच्याशी शेअर केलं. सो तुमच्या घरातील सगळ्यात मोठी सकाळची अडचण कोणती असं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कदाचित पुढची गोष्ट ही तुमच्यासाठी असेल. सो सुपर मॉम्ससाठी आणि गृहिणींसाठी हा व्हिडिओ मी घेऊन आले होते आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, काही पण शिकण्यासारखं असेल, शिकण्यासारखं वाटलं असेल, शेअर करण्यासारखं वाटलं असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट नक्की करा. तुमच्या एका कमेंटमुळे, एका शेअरमुळे, एका लाईकमुळे ना मला खूप मोठी एनर्जी मिळते, खूप मोठं पॉझिटिव्हिटी मिळते की मी परत परत तुमच्याशी छान व्हिडिओज घेऊन येऊ शकू. आणि मला नक्की सांगा की तुम्हाला पुढे काय बघायला आवडेल, काय कंटेंट बघायला आवडेल जे मी तुमच्यासाठी यूज तुमच्यासाठी यूजफुल असेल आणि मी घेऊन येऊ शकेल. Till then, thank you, thank you so much. See you again. Have a very nice day. Bye. Thank you.